सिंहगड रोडवरील सामान्य नागरिकांसाठी असणारा पूल काम पूर्ण झाले असूनही केवळ काही विशिष्ट नेत्यांच्या हातून उद्घाटन होण्याच्या प्रतीक्षेत असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून करण्यात आला आहे पूल उद्घाटनावरून राजकीय वातावरण तापलं शरद पवार गटाचे थ्री आंदोलन आपण पाच वर्षाचे उड्डाणपुलाचं पुलाचं का एकूणच कामकाज चालू आहे पुणेकरांच्या नाही का मतांच्या जेव्हा महापालिका लोकसभा विधानसभेच्या निवडणुका करता या उड्डाणपुलाचं काम लांबवण्यात आलं मागच्या दोन महिन्यापूर्वी हा उड्डाणपूल तयार आहे फक्त राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना या उद्घाटनाला येता यावं म्हणून स्थानिक आमदार माधुरीताई मिसाळ असतील किंवा भीमरावजी तापकीर असतील या दोघांच्या हट्टापोटी पुणे महापालिकेचे आयुक्त राजेंद्रजी भोसले या उड्डाणपुलाचं पुलाचं नाही का एकूणच खुला करण्याचं कामकाज हे लांबवत आहेत मागची चार पाच दिवस कडकडून सुद्धा डांबरी करायला वेळ नाही असं खोटं कारण दिलं जात आहे आणि म्हणून या नका उड्डाण बुलाच्या खुला करण्याच्या मागणी करता आम्ही आज आंदोलन केलेलं आहे आज या आंदोलनच्या माध्यमातून आम्ही पुणे महापालिकेला इशारा दिलेला आहे की पुढच्या चार दिवसात तुम्ही देवेंद्र फडणवीसांना आणा नरेंद्र मोदींना आणा किंवा या ठिकाणी जो बायडनला आणा हा उड्डाण बोल तुम्ही चार दिवसात खुला करा नाही तर तेरा तारखेला महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार हा आमचा पक्ष उद्धवजींची जी शिवसेना काँग्रेस पक्ष यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने तेरा तारखेला आम्ही सगळे हा उड्डाणमूल खुला करू डांबरीकर हो अथवा नाही हो हा उड्डाण किती जरी पोलीस बंदोबस्त असला तरी आम्ही खुला करू आयुक्त राजेंद्र भोसले यांनी महापालिकेचा आयुक्त आणि प्रशासक म्हणून कामकाज करावं त्यांनी आता देवेंद्र फडणवीसांचा आणि राज्य सरकारचा दबाव जुगारून लावा अशी आमची त्यांना विनंती आहे कृपया या ठिकाणच्या सिंहगड रस्त्यावरच्या लोकांची तारांबळ तुम्ही पहा त्यांचा त्यांच्या सहनशीलतेचा अंत बघू नका हा इशारा किंवा ही विनंती या निमित्तानं मी राजेंद्र भोसले यांना करू